नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी नितीन काळे आपलं ॲग्रिकल्चर अँड हवामान या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. वादळी पावसासंबंधी अत्यंत महत्त्वाचे अपडेट. मित्रांनो, मे महिन्याच्या सहा तारखेपासून ते आठ तारखेपर्यंतचा महाराष्ट्रासह इतर पाच राज्यात वादळी पावसाला सुरुवात होताना दिसत आहे. वाढते तापमान तसेच बंगालच्या समुद्रातील वाऱ्याची चक्राकार स्थिती यामुळे यामुळे तामिळनाडू, महाराष्ट्र, तेलंगणा, छत्तीसगड, ओडिसा तसेच बिहार व पश्चिम बंगालपर्यंत सहा ते आठ मे दरम्यान विविध भागात कुठे हलका ते मध्यम तर कुठे भारी स्वरूपात पाऊस राहणार आहे. महाराष्ट्र तसेच इतर राज्यात कोणकोणत्या भागात पाऊस राहणार आहे याची माहिती या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, दिनांक सहा मे रोजी महाराष्ट्रातील नाशिक, इगतपुरी, पनवेल, नेरूळ, राजूर, सिन्नर, त्र्यंबक, जव्हार, सिल्लोड आणि चिखली या भागात हलका ते मध्यम स्वरूपात वादळी पाऊस राहणार आहे. तसेच पूर्व विदर्भातील चंद्रपूर आणि गडचिरोली या भागातसुद्धा हलका ते मध्यम स्वरूपात पाऊस राहणार आहे. महाराष्ट्राशिवाय इतर राज्यातील हैदराबाद, वारंगल, बिजापूर, जगदलपूर, कापसी, कानकर, रायगडा, ब्रह्मपूर, कामाख्यानगर, बालसोर, खरगपूर, धनबाद, देवधर या भागातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात वादळी वाऱ्यासह पाऊस राहणार आहे. मित्रांनो, दिनांक सात मे रोजी या वादळी पावसाची व्याप्तीही वाढणार आहे. दिनांक सात मे रोजी महाराष्ट्रातील लातूर, नांदेड, वाशिम, कारंजा, हिंगोली, पुसद, उमरखेड, पांढरकवडा, यवतमाळ, वर्धा, आर्वी, अमरावती, अचलपूर, अकोट, अकोला, खामगाव या भागात मध्यम ते भारी स्वरूपात वादळी पाऊस राहणार आहे. तसेच नागपूर, भंडारा, गोंदिया, उमरेड, ताडोबा या भागातसुद्धा वादळी पाऊस राहणार आहे. तसेच इतर राज्यातील बिदर, कलबुर्गी, हैदराबाद, मेहबूबनगर, विजयवाडा, वारंगल, बिजापूर, रायपूर, कोरबा, जगदलपूर, रायगडा, काकिंडा, विशाखापट्टणम, भुवनेश्वर, धनबाद, कोलकाता, पटना, इलाहाबाद, फैजाबाद, सिंगोरली या भागातसुद्धा वादळी पाऊस राहणार आहे. तसेच दिल्ली, बरेली, चंदीगड, कानपूर या भागात वादळी पाऊस राहणार आहे. तसेच दक्षिण भारतातील मंगळुरू, बंगळुरू, कोइंबतूर, नेल्लोर या भागातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस राहणार आहे. मित्रांनो, दिनांक आठ मे रोजी महाराष्ट्रातील लातूर, सोलापूर, नांदेड, वाशिम, कारंजा, हिंगोली, पुसद, अमरावती, अचलपूर, अकोला, अकोट, आर्वी, वरुड, यवतमाळ, वर्धा, पांढरकवडा या भागात तसेच आसपासच्या परिसरात मध्यम ते भारी स्वरूपात वादळी पाऊस राहणार आहे. तसेच पूर्व विदर्भातील नागपूर, भंडारा आणि गोंदिया या जिल्ह्यातील संपूर्ण भाग तसेच चंद्रपूर या भागातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात वादळी पाऊस राहणार आहे. तसेच इतर राज्यातील हैदराबाद, विजयवाडा, तलाई, जगदलपूर, रायपूर, कोरबा, विशाखापट्टणम, भुवनेश्वर, रुरकेला, धनबाद, सिंगरौली, इलाहाबाद, पटना या भागातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस राहणार आहे. तसेच दक्षिण भारतातील मंगळुरू, बंगळुरू, कोइंबतूर, कोची, कोलम, तिरुनेलवेली आणि मदुराई या भागातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस राहणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि कमेंट जरूर करा. तसेच येणार नवीन व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचण्याकरता ॲग्रिकल्चर अँड हवामान या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो.